बुलढाणा जिल्ह्यातील Mehkar तालुक्यातील पैनगंगा नदीच्या पुलावर साचलेल्या चिखलामुळे एक ट्रॅक्टर घसरून थेट नदीत कोसळले. सुदैवाने चालकाने उडी मारून आपला जीव वाचवला. जीवितहानी टळल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. बुलढाणा जिल्ह्यात काल सायंकाळपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे अनेक भागात वाहतुकीला अडथळे निर्माण झाले असून Mehkar तालुक्यातील पैनगंगा नदीच्या पुलावरही मोठ्या प्रमाणात चिखल साचल्याची नोंद झाली. याच चिखलामुळे एक गंभीर घटना घडली. एक ट्रॅक्टर पुलावरून जात असताना साचलेल्या चिखलावरून घसरले आणि थेट नदीच्या खाली कोसळले. मात्र सुदैवाने चालकाने प्रसंगावधान राखत ट्रॅक्टरमधून उडी मारली आणि आपला जीव वाचवला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र ट्रॅक्टर पूर्णतः नदीत बुडाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पुलावर साचणारा चिखल आणि त्यावरून होणारी वाहतूक ही गंभीर समस्या असून प्रशासनाने वेळीच लक्ष न दिल्यास मोठी दुर्घटना होऊ शकते, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित विभागाने तातडीने पुलावरील चिखल हटवावा, वाहतुकीसाठी सुरक्षित मार्गदर्शन द्यावे आणि पावसाळ्यातील अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.